हरियाणाच्या एका माथेफिरू कंटेनर चालकानं गुरुवारी दिनांक सोळा जानेवारी रोजी सुमारे बारा ते पंधरा वाहनांना ठोकर दिली. या घटनेनं महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याच्या प्रशासकीय यंत्रणाच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलंय. सुदैवानं या घटनाक्रमात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी हरियाणा येथून आलेल्या दुसऱ्या वाहन चालकानं पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव भागात केलेल्या भीषण अपघातात नऊ जणांना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक व्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. चाकण औद्योगिक परिसर अपघाताच्या बाबत संवेदनशील ठरत आहे. चाकण पोलीस ठाणे आणि महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे अशा दोन भागात हा परिसर विभागलाय. यामध्ये चाकण पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या परिसरात मागील वर्षभरात अपघातांमध्ये अठ्ठावन्न तर महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये एकोणसत्तर लोकांनी अपघातात आपला जीव गमावलाय. सततच्या कोंडी आणि अपघातांनी या भागाचा श्वास कोंडला जातोय. रोज हजारो कंटेनर, ट्रेलर, टँकर येथील रस्त्यावरून धावतात. यामुळे या भागात सातत्याने अपघात होत असतात. या अवजड वाहनांच्या वेळा दिवसा आणि रात्री निर्धारित करण्यात येत आहेत. शिक्रापूर बाजूकडून चाकणकडे येणाऱ्या वाहनांना सायंकाळी पाच ते रात्री आठ या वेळेत साबळेवाडीकडे रोखण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो गाडीला पाठीमागून आयशर टेम्पोची जोरदार धडक दिल्यानं नारायणगावमध्ये अपघात झाला होता. आयशरने मागून धडक दिल्यानं ही मॅक्स ऑटो पुढे असलेल्या एस टी बसवर फेकली गेली. या घटनेमध्ये चार महिला, चार पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर फरार झालेल्या आयशर चालकाला अटक करण्यात पोलिसांना यश आलं. अपघातानंतर आयशर चालक फरार झाला होता. त्याला ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. चाकण परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलं आहे. रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी, राहणार हरियाणा, असं या आयशर चालकाचं नाव आहे. हरियाणा येथे पळून जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.